ती काय ती चट्याला राट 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 जाळ तर लावल तसे.
हा. हा.
आणि थोडं काढून असं बघडलं का ते ही मग भैयाचा बा काढतोय बघ आठेल गडी.
हा.
खाईल चट्याला आले.
हम्म.
बरोबर, त्याला लय हजेरी त्या काळात दहा रुपये, अकरा रुपये.
हम्म. हम्म.
एक कायल काढली तर अं, जवळजवळ नऊ सात आठ डाग निघायच्या त्या गुळाचं.
हम्म. हम्म.
पुन्हा ती उतरायची काय वाप्यात आतरायची, त्या उलटण्यात बादल्या भरायच्या का त्यावर ते काय नेऊन तर ठेवले का रस वाटला तिकडं.
ते रस बिस म्हणजे पद्धत काय होती गुळ बनवण्याची, काय करायचं?
ते जाळ घालायचा दाबून रस आटून आटून काय चट्याला आले.
रस कसा काढायचा?
हा,
रस कसा काढायचा?
तिथे घाणा असतो की किरचेल पोचलाव तिकडं पडतोय कायलीत शोधून.
हा. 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 हा.
तीच पुन्हा मळी काढायची अशी पाक फेकून द्यायची.
हा.
पण ते लई त्याचा घाणा, ती उठार येतात लई ह्या काढा का.
हम्म.
आता तसलं गडी मेलं बी पर घाणा होत नाही कोणाला.
हम्म.